त्यांनी विकास केलाय, पण त्यांना मार्ग दावणारे साहेबच आहे ना. शेवट साहेबांची ती ता- ताकद आहे, ती दादांची नाही ना ताकद. पहिले दादा म्हणजे जे पहिले दादा जे बोलायचे ते करायचे, आता ते दादांचे शब्द राहत नाहीत.
हा.
जे पहिले दादा जे बोलते ते तोलायचे बी, आता कुठले दादांचे लोक बी शब्द पाळत नाहीत.
हम्म.
दादांचे युगेंद्र दादा बी करतील. आता चालूला तुम्ही Baramati तालुक्यात ग्राउंड लेवलला कुठलेही काम असले तर एका फोनवर ग्राउंड लेवलला युगेंद्र दादा आमची कामं करतात. दादापाशी सगळ्यात जास्त मलिदा गँग,
काय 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 बोलला?
सगळ्यात जास्त मलिदा गँग दादांच्या जवळ आहे. ग्राउंड लेवलला दादा बघत नाही साध साधारण कार्यकर्त्यांचं, त्यासाठी फक्त मलिदा गँग.
बर बर बर. आणि नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे काटेवाडीमध्ये आणि काटेवाडीतील वेगवेगळ्या लोकांसोबत मी गप्पा मारत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल काटेवाडी हे शरद पवारांचं गाव आहे. तर इथं मला एक तरुण भेटलेले आहेत. तर मला सांगा, काटेवाडीत हे काटेवाडी शरद पवारांचं गाव आहे, अजित पवारांचं बी गाव आहे, सुप्रियाताईंचंही आहे, युगवेंद्र पवारांचं बी आहे, Rohit पवारांचं बी आहे. तर काय कुणाचं वार आहे इथं?
शेवट साहेबांनीच घडवलंय, साहेबांचंच वार इथे.
बर.
हो, दादांना बी साहेबांनीच घडवले.
हां.
शेवट ते बाप ते बापच, ते शेवट साहेबांच्याच विचाराला माणसं मत देतात.
बर.
हो, तुम्ही लोकसभेच्या वेळेस बघितलं, ताईंलाच लोकांनी हे दिलं.
बर. हो.
तसंच ह्या बी वेळेस साहेब जे उमेदवार देतील जनता साहेबांच्याच मागे राहील.
हो. बर. पण काही लोक बोलतात अजितदादांनी का विकास केला.
नाही, आम्ही कुठं म्हणतोय स- दादांनी विकास नाही केला. दादांनी विकास केला आहे, पण त्यांना मार्ग दावणारे साहेबच आहे ना. शेवट साहेबांची ती ता- ताकद आहे, ती दादांची नाही ना ताकद.
बर.
जी निधी Baramati तालुक्यात होता ते साहेबांच्याच आवाजामुळे येत होता ना.
बर.
आज परिस्थिती काय आहे Baramati ची, चालूची परिस्थिती?
हां हां.
जे दादा पहिले होते आता ते दादा राहिलेत का पहिले?
अच्छा, पहिले दादा राहिले नाहीत म्हणजे ह्याचा ह्या लय मोठा अर्थ दडलाय. काय जर अर्थ दडलाय जरा सांगा बरं. पहिले दादा आणि आताचे दादा, पहिले म्हणजे वर्षभरापूर्वीचे असं म्हणायचं तुम्हाला, आहे का नाही? हा
जे पहिले दादा म्हणजे जे पहिले दादा जे बोलायचे ते करायचे, आता ते दादांचे शब्द राहत नाहीत.
हा.
जे पहिले दादा जे बोलते ते तोलायचे बी, आता कुठले दादांचे लोक बी शब्द पाळत नाहीत दादांचे.
हम्म.
तुम्ही बघितलं Baramati दादांचे बरेच शब्द काही काय होते, मी हे करेल मी ते करेल, कुठल्या शब्दांना दादांच्या कुठलेच हे राहिले नाही.
बर बर. बर.
तेच. आणि युवक वर्ग साहेबांच्याच पाठीमागाय चालवला, तुम्ही बी फिरताय, तुम्हाला बी दिसत असेल.
हो हो.
आणि जे चालवला युगेंद्र दादांचं जे काम आहे Baramati तालुक्यात ग्राउंड लेवलला फिरून, ते दादांचं तेवढं नाही आहे.
हम्म. हम्म. आता अजित पवारांना Ajit Pawar शरद पवारांना सोडून गेले एवढ्या उतार वयामध्ये, तर आणि शरद पवारांनीच त्यांना मोठं केलं, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, चुकीचं आहे. ह्या वेळेस साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे दादांना, दादांनी.
हां. बर.
त्याचमुळं जनता साहेबांच्या पाठीशी आहे.
बर. आता असं म्हणतात की अजितदादा वारंवार म्हणतात की मी विकासासाठी बीजेपी बरोबर गेलो, पण आता सगळे सर्वे सांगतायत की पुढची सत्ता महाविकास आघाडीचीच येणार आहे. पण नंतर अजितदादा Baramati चा कसा विकास करणार?
नाही तर साहेब आहेत ना शेवट, आम्हाला साहेबांवर विश्वास आहे. आतापर्यंत ते साहेबांनी दावलं, त्यामुळं साहेब विकास करतील.
हम्म.
आणि युगेंद्र दादा एक नवीन चेहरा आहे, ते युगेंद्र दादा बी करतील.
हो.
आता चालूला तुम्ही Baramati तालुक्यात ग्राउंड लेवलला कुठलेही काम असले तर एका फोनवर ग्राउंड लेवलला युगेंद्र दादा आमची कामं करतात. ते दादा नाही करू शकत ना आमची कामं. दादापाशी सगळ्यात जास्त मलिदा गँग,
काय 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 बोलला?
सगळ्यात जास्त मलिदा गँग दादांच्या जवळ आहे. ग्राउंड लेवलला दादा बघत नाही साध साधारण कार्यकर्त्यांचं, त्यासाठी फक्त मलिदा गँग.
बर बर बर. आणि अं, ह्यांच्याकडे अं, Sharad Pawar किंवा Yugendra Pawar किंवा सुप्रियाताई किंवा Rohit Pawar ह्यांच्याकडे
सर्वसामान्य जनता
हा बर. अच्छा, मग विधानसभेत काय होईल?
जी साहेब देतील त्याच उमेदवाराला
हं. बर.
साथ देतील आम्ही सर्व युवक.
आता तुम्ही सांगा, अं, काय होईल हो विधानसभेला?
आणि दादा पडतील,
दादा
पडणार.
काय बोलता?
हो,
तुम्हाला खात्री वाटते?
खात्रीच आहे.
बर.
का तर त्यांचं कसं आहे, त्यांचं काम फक्त मलिदा गँग.
हा. हा. कुणाचं <laughs> कुणाचं काम आहे मलिदा गँग?
दादांचं.
बर.
आणि.